दोन गावठी कट्ट्यांसह धाराशिवच्या तीन आरोपींना धुळे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एकूण 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल करण्यात आला हस्तगत.
कारने शिरपूरहून धुळ्याकडे येत असताना महामार्गावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील 3 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलेलं असून त्यांच्याकडून 2 गावठी कट्ट्यांसह जिवंत काडतुसांसह 4 मोबाईल आणि कार असा एकूण 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की मुंबई आग्रा महामार्गावरून शिरपूरच्या दिशेने धुळ्याकडे येणार आहे कार आणि यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील 3 आरोपी आपल्याकडे पिस्तूल बाळगून आहेत. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी लागलीच आपल्या पथकाला सदर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि यावरून संशयित कारला पोलिसांनी थांबवले असता या कारमध्ये असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील तिघांकडे गावठी बनावटीचे पिस्तूल आढळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं असता यामधील 2 आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील सराईत असल्याची माहिती यावेळी पोलिसांनी दिली.
पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना अशी एक खबर मिळाली होती की काही आरोपी कट्टे घेऊन धुळ्याच्या साईडला शिरपूरवरून येत आहे. त्यांच्या याच्यामध्ये इंटरव्ह्यू केला असता त्यांना एक आपल्याला एक कार मिळालेली आहे. त्याच्यामधून मारुती नागनाथ माने हा राहणारा आहे भूम धाराशिव, नाना अंकुश माने हा देखील राहणारा आहे भूम आणि ज्ञानेश्वर रामलिंग कदम हा कैकाडी गल्ली भूम, हे तिघही धाराशिव जिल्ह्यातले आरोपी आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे 6 गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 8,99,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्याच्यामध्ये 2 कट्टे आहेत आणि 4 राऊंड्स आहेत, मोबाईल फोन आहेत आणि टाटा कंपनीची एक जेस्ट नावाची वाहन आहे, अशा आपण जप्त केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.